पुणे शहराच्या विकासाचा कणा असलेली महापालिकेची सर्वसाधारण सभाच गेली 2 वर्ष अर्थात मार्च 2022 नंतर झालीच नाही. दुसरीकडे निवडणूक रखडल्याने नगरसेवकच निवडले गेले नाहीत. परिणामी पुणेकरांचे प्रश्न प्रशासनासमोर येत नाहीत. हीच अडचण विचारात घेऊन Lokmatने विशेष लोकजीबीचे आयोजन केले होते. बाणेर रस्त्यावरील यशदाच्या सभागृहात मंगळवारी दिनांक 5 मार्च रोजी सकाळी 11 वाजता याची सुरुवात झाली. यावेळी सर्वपक्षीय माजी नगरसेवकांनी हजेरी लावली होती. यामध्ये मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे यांची एंट्री मात्र सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती.
आज Lokmat या ठिकाणी प्रारूप जीबीचं आयोजन केलं होतं. मला वाटतं ती माझी स्टाईलच आहे. दरवेळेस मी अशाच पद्धतीने महानगरपालिकेमध्ये सुद्धा अनेक आंदोलनं केली आणि या ठिकाणी सुद्धा जीबीला काहीतरी एखादं फील यावं आणि गेल्या 2 वर्षापासून माझा हातोडा पुणे शहरात सातत्याने चालू आहे. त्यामुळं मग तुम्ही नगरसेवक पद द्या किंवा नका देऊ, माझा हातोडा चालणार. त्याकरता मी आज इथं हातोडा घेऊन आलो. वाटतं की या ठिकाणी आता आयुक्तांची भूमिका जे करत होते आपले महानगरपालिकेचे आयुक्त झगडे साहेब, त्यांनी काय गोष्टी एक शब्द अतिशय डेंजर वापरला की हा तुमचा नाकर्तेपणा आहे, आमच्या नाकर्तेपणा म्हणजे सत्ताधाऱ्यांचा नाकर्तेपणा आहे आणि त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज प्रशासन बसलं. मला वाटतं की ह्याच्यातून तरी कमीत कमी प्रशासनाचा एक रिटायर अधिकारीच अशा पद्धतीने प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये, नगरसेवकांच्या सत्ताधाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालायचं काम त्यांनी केले. आणि मला वाटतं लवकरात लवकर जर अशा जीबी झाल्या नाहीत किंवा निवडणुका झाल्या नाहीत आणि जर इथं आता महानगरपालिकेचे अधिकारी असतील तर मला वाटतं कमीत कमी इकडं पोलीस बंदोबस्त सुद्धा मागवायला लागला असता, कारण इतक्या पद्धतीने नगरसेवक आज इथं भूमिका मांडत होते.
मनसेचे माजी नगरसेवक वसंत मोरे हे सभागृहात थेट हातोडा घेऊन आले. निवडणुका घ्या अथवा नका घेऊ, तात्याचा हातोडा पुण्यात चालणारच अशा पोस्टरची वेशभूषा करून आलेले मनसेचे नेते आणि माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी लक्ष वेधून घेतलं. वसंत मोरे यांनी सभागृहात प्रवेश केल्यानंतर काही नगरसेवकांनी घोषणाही दिल्या. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.